नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एखार्ट टॉले यांच्या एका खूप गाजलेल्या पुस्तकावर.
हो, द पॉवर ऑफ नाऊ किंवा मराठीत आत्ताची शक्ती.
अगदी. आपल्याकडे ना यातले काही महत्वाचे उतारे आहेत. टॉले यांचा स्वतःचा अनुभव आहे त्यात आणि त्यांच्या काही मुख्य शिकवणी. आज आपण काय करणार आहोत की टॉले यांच्या आयुष्यात नेमकं काय घडलं, काय बदललं हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. आणि हा जो त्यांचा संदेश आहे वर्तमानात जगण्याचा, तो नेमका काय आहे हे जरा खोलवर बघूया.
हं.
सुरुवात त्यांच्या त्या अनुभवाने करूया का? म्हणजे ते एकोणतीस वर्षांचे असताना खूप नैराश्यात होते आणि त्यांच्या मनात तो विचार आला, मी स्वतःसोबत अजून जगू शकत नाही.
हो.
काय झाले नेमकं तेव्हा?
ही ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, कारण हा विचार खरं तर आपल्याला वाटेल की आत्मनाशाकडे नेणार आहे.
बरोबर.
पण टॉले यांच्या बाबतीत अम, ह्या विचाराने त्यांच्या आतमध्ये काहीतरी वेगळंच घडवलं. त्यांना एकदम जाणीव झाली की जणू काही त्यांच्या आत दोन मी आहेत.
दोन मी.
हो, म्हणजे एक जो सतत विचार करतोय, बोलतोय, दुःख भोगतोय आणि दुसरा दुसरा फक्त हे सगळं बघतोय, साक्षी आहे.
अच्छा.
आणि त्यांना कळलं की जो मी त्रास देतोय तो खरा मी नाहीच आहे, ती फक्त एक मानसिक ओळख आहे. आणि ही जाणीव होताच, काय म्हणतात त्याला, ते दुःख विरघळून गेलं.
अरे वा.
हो, आणि त्याची जागा प्रचंड शांततेने घेतली. मग पुढच्या काही वर्षात त्यांना हळूहळू हे उलगडत गेलं की आपलं जे दुःख आहे ना, ते सतत भूतकाळाबद्दल विचार करणं किंवा भविष्याची चिंता करणं यातच अडकलेलं असतं.
हम्म, म्हणजे आपलं मन.
अगदी. आपलं मन आपल्याला या मानसिक वेळेत अडकवून ठेवतं आणि यातून सुटल्यावरच त्यांना वर्तमानाचं म्हणजे आत्ताच्या क्षणाचं खरं महत्त्व कळलं.
ओके.
आणि हेच ज्ञान मग इतरांपर्यंत पोचावं म्हणून त्यांनी हे पुस्तक लिहिलं, आणि ते पण प्रश्नोत्तर स्वरूपात.
हो, ते पाहिलंय मी. म्हणजे वाचकांच्या मनात जे प्रश्न येऊ शकतात.
बरोबर, त्या शंका, मानसिक विरोध, त्याला थेट उत्तर देता यावं.
म्हणजे खरा मुद्दा हा आहे की आपलं मन भूतकाळात रमून राहतं किंवा भविष्याची काळजी करतं आणि त्यामुळे आपण जे खरं आहोत, म्हणजे अस्तित्व, बीइंग, त्यापासून दूर जातो.
हो, बीइंग.
ही कल्पनाच खूप वेगळी आहे.
अगदी. आपण आपल्या विचारांच्या आणि भावनांच्या पलीकडे एक शांत जागा आहे आपल्या आत, आपलं खरं अस्तित्व, त्यापासून नकळत दूर फेकले जातो. टॉले म्हणतात की आपल्या हातात फक्त हा आत्ताचा क्षण आहे, तोच खरा आहे.
म्हणजे भूतकाळ फक्त आठवण आणि भविष्य फक्त कल्पना.
हो.
खरी ताकद, खरी शक्ती ही आत्ताच्या क्षणात आहे.
एक्झॅक्टली, बरोबर. आणि पुस्तक मग मनाचं स्वरूप कसं आहे, अहंकार म्हणजे काय, वेळेचा भ्रम कसा असतो, म्हणजे घड्याळाची वेळ आणि मानसिक वेळ.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेन शरीर, पेन बॉडी.
हो, पेन बॉडी. म्हणजे भूतकाळात साठवलेली सगळी भावनिक वेदना ती कधी उफाळून येते ना?
अगदी. जणू काही जुन्या जखमांचा तो एक संग्रहच आहे आणि संधी मिळाली की तो वर्तमानावर ताबा मिळवतो.
जणू भूतकाळ परत जिवंत झालाय असं वाटतं.
मग यातून सुटायचं कसं? मार्ग काय?
मार्ग आहे जागरूकता, प्रेझेन्स आणि स्वीकार, ॲक्सेप्टन्स.
स्वीकार म्हणजे ॲक्सेप्टन्स. पण मग हे थोडं म्हणजे निष्क्रियतेसारखं नाही वाटत का? समजा एखादी अन्यायकारक परिस्थिती आहे तरी फक्त स्वीकार करायचा.
हा महत्वाचा प्रश्न आहे. अगदी. टॉलस्टॉयच्या म्हणण्यानुसार ना, स्वीकार म्हणजे शरणागती नाही.
अच्छा.
त्याचा अर्थ इतकाच की आत्ता ह्या क्षणी हे असं आहे, हे वास्तव मान्य करणं, त्याला उगाच मानसिक विरोध नाही करायचा.
हम्म.
एकदा तुम्ही ते वास्तव स्वीकारलं की मग त्या परिस्थितीत काय करायचं, कोणती कृती योग्य आहे हे जास्त शांतपणे ठरवता येतं.
ओके, म्हणजे विरोध केला की अजून दुःख वाढतं.
बरोबर.
हे सगळं ऐकायला तर खूप छान आहे, पण खरं सांगायचं तर रोजच्या आयुष्यात हे कसं आणायचं? म्हणजे कामाचं टेन्शन असतं, घरात काहीतरी सुरू असतं.
खरंय खरंय. सुरुवात एकदम सोप्या गोष्टींनी करता येते.
जसं की?
एक म्हणजे विचार करणाऱ्याला पाहणे. म्हणजे जेव्हा मनात खूप विचार येतात ना, नुसतं हे बघायचं की ओके, माझ्या मनात विचार सुरू आहेत.
हां.
त्या विचारांमध्ये अडकून नाही जायचं, फक्त त्यांचं निरीक्षण करायचं.
म्हणजे आपण बाजूला उभे राहून आपल्याच डोक्यातला ट्रॅफिक बघतोय असं काहीसं?
अगदी अगदी तसंच. त्यात अडकायचं नाही. दुसरा एक चांगला मार्ग म्हणजे आपली इंद्रिय वापरून वर्तमानात परत यायचं.
इंद्रिय म्हणजे?
म्हणजे आपल्या आजूबाजूला काय दिसतंय, काय आवाज येत आहेत, त्वचेला काय स्पर्श होतोय यावर लक्ष द्यायचं. अगदी रोजच्या साध्या कामांमध्ये पण हे करता येतं.
साध्या कामांमध्ये उदाहरण, भांडी घासताना.
हो, अगदी. भांडी घासताना पाण्याचा स्पर्श, भांड्यांचा आवाज, त्यावर लक्ष द्या. चालताना पायाखालची जमीन कशी वाटतेय, ब्रश करताना दातांवर ब्रशचा स्पर्श.
हम्म.
आणि जेव्हा तीव्र नकारात्मक भावना येते ना, म्हणजे राग, दुःख, जे बहुधा ते वेदना शरीर सक्रिय झाल्याचं लक्षण असतं.
ओके.
तेव्हा त्या भावनेला नाव नाही द्यायचंय, फक्त ती शरीरात कुठे जाणवतीये, छातीत, पोटात, त्यावर शांतपणे लक्ष केंद्रित करायचं. या सरावाने काय होतं की हळूहळू आपण मनाच्या त्या सततच्या धावपळीतून बाहेर पडतो. विचारांच्या पलीकडची एक शांतता, एक स्पष्टता.
आणि एक प्रकारचा हलकेपणा अनुभवायला मिळतो.
बरोबर.
थोडक्यात सांगायचं तर खरी शांतता आणि शक्ती ही विचारांच्या गर्दीतून बाहेर पडून वर्तमानाला, आत्ताला पूर्णपणे स्वीकारण्यात आहे. आपण म्हणजे आपले विचार नाही, तर त्या विचारांच्याही मागे असलेली एक शांत जागरूकता आहोत.
नाही. अगदी. आणि जाता जाता एक विचार, विचार करायला लावणारा मुद्दा.
हम्म.
समजा एखादा नेहमीचा आपला तणावाचा क्षण आहे किंवा काहीतरी त्रासदायक घडतंय, त्या क्षणी फक्त एक मिनिटासाठी डोळे मिटून आपल्या आसपासचे आवाज, शरीरातल्या संवेदना किंवा आपला श्वास यावर पूर्ण जाणीवपूर्वक लक्ष दिलं तर त्या क्षणाकडे, त्या परिस्थितीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल?
हो.
काय वाटतं?